बालाजी कदम यांनी सत्ता नसताना जे तुम्हाला मदत केलेली आहे त्याबद्दल आपण काय सांगू इच्छितात?
रेणापूर तालुक्याचं ठिकाण असून एकमेव व्यक्ती अशी आहे बालाजी कदम की सर्वांना मदत करतो. गावागावात प्रत्येक वार्डामध्ये जातो आणि प्रत्येक वेळी अडीअडचणीच्या टायमाला जाऊन मदतीची हात मदतीचा हात देतो. त्या माणसाबद्दल चांगली भावना आहे लोकांमध्ये. आज निवडणूक लागली आहे म्हणून निवडणूकपुरतं बोलायचं नाही आम्हाला. निवडणुकीमध्ये येतात जातात, आपलं आपलं राजकारण करून जातात लोक. प्रत्येक वेळी यायचं, लोकांना दिशाभूल करायचं, मी ही करतो ती करतो, कुणीच काही केलं नाही आता. पण बालाजी कदमकडे सत्ता नसताना देखील त्यांनी लोकांना मदतीचा हात देऊन मंदिर असतील, गावातील सार्वजनिक स्मशानभूमी आहे, स्मशानभूमी स्वतःच्या निधीतून बांधून दिली त्यांनी. लोकांना याबद्दल चांगल्या भावना आहेत.
आज ते पॅनल प्रमुख आहेत राष्ट्रवादीचे. पॅनल प्रमुख म्हणून त्यांनी अ, उमेदवार पण अ, उभा केले, सोळा उमेदवार आहेत.
सोळा उमेदवार
त्याच अ, उमेदवारापैकी तेरा तीन नंबरच्या वार्डामध्ये आपले उमेदवार आहेत. त्या उमेदवाराबद्दल आपण म्हणजे काय सांगतात? सत्ता तर नाहीच त्यांची, नवीन उमेदवार आहेत, त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
सत्ता नाही, नवीन उमेदवारी. आता आमची नवीन उमेदवारी आहे ती वार्ड क्रमांक तीनमध्ये. बालूभाऊंना आम्हाला विचारलं बा तुम्ही एकदम सर्वसामान्य आहात. आम्ही तर सर्वसामान्य करून खाणारी रोजगारी माणसं, पण त्यांनी सगळ्याच पूर्ण पॅनल उभा करत असताना अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन पॅनल उभा केला. त्याच्यामध्ये आम्हाला तीन नंबरमधून उमेदवारी मिळाली. तीन वार्डामध्ये आम्ही बचत गटाच्या माध्यमातून ह्याच्यातून गोरगरिबांना मदतीचा हात दिलेला आहे. प्रत्येक वेळी मदत केलेली आहे. आम्ही जर सत्तेत गेला इथून पुढं तर आम्ही आणखीन लोकांसाठी जास्त करू ना. नालीचा प्रश्न आहे इथं, रोडचे प्रश्न आहे इथं. पाठीमागं जर गेला इथं वार्डामध्ये नुसतेच चिखल आहे, पावसामध्ये लोकांना तिकडे घरापासून जाता सुद्धा येत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे.
आता स्मशानभूमी जी बांधली म्हणतात तुम्ही, स्मशानभूमीचा निधी अ, त्यांनी खाजगी अ, म्हणजे वैयक्तिक आहे का कसा आहे तो निधी?
हां, हो, त्यांच्या वैयक्तिक ह्याच्यातून बांधले त्यांनी, स्व स्वखर्चातून केलं.
त्यांचे त्यांचे वैयक्तिक वैयक्तिक आहे.
आणि गावामधल्या प्रत्येक मंदिराला दान दान धर्म करण्याच्या बाबतीमध्ये ते कधीच मागं सरकलेले नाही. भरीव मदत आहे, म्हणजे अशी तुटपुंजी मदत नाही.
गोरगरिबाला गोरगरिबाला मदत करतात ते.
गोरगरिबाचं कुणा एखादा अडचणीत असेल, कुणाचं लग्न समारंभ असेल, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सुखादुखामध्ये सहभागी राहिलेले ते.
हम्म. हम्म. आम्ही अडचणीत होता तर आम्हाला त्यानं केली मदत, आम्हाला केली नाही असं नाही, मदत केली आम्हाला त्याने आणि अजून बी पुढे करते, अशी आमची अपेक्षा.
आणि भाजपचं तर सगळा नुसता विकास का कागदावरच आहे नुसता. तीनशे कोटी आले आणि पाचशे कोटी आले, अरे कुठे पाचशे कोटी की कुठे तीनशे कोटी.
कुठं घातले की बघाय राजी नाही तर येऊन
गावामध्ये जर परिस्थिती जर बघितली, सगळा विकास कागदावर आहे. आता इथं कुठं तरी एक येलम येलमासाठी समाज मंदिर बांधायचं ठरलं होतं, नुसती जागाच आहे तिथं, त्याच्यावर काहीच नाही. ती पाठीमागलचा रस्ता नुसता मुरुम टाकला, खंदून ठेवलं, लोकांना जायला जाता येईना गेलं.
जाता येत नाही तिथं. आता बघा खाली किती घाण आहे ते, तिथं जाता येत नाही आम्हाला.
आज परिस्थिती वाईट आहे लोकांची. पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे.
पाणी सगळं रोडवर आहे, हागंदारी खंदून ठेवली, तिथं काहीच केलं नाही.
पाणी दहा दहा दिवस पाणी येत नाही.
हा माणसं पाडले तेवढे.
रस्त्यावर फिरून उगा विकास केला म्हणून सांगण्यामध्ये अर्थ नाही. तुमच्याकडे जर विकासाचा मुद्दाच होता आज आमदार दारोदारी का फिरू लागले ते? आ नुसते कुटीच आहे.
कोटी आलं आणि कुठं गेलं की
तर घाट बांधायचा म्हणजे घाटाला किती तर कुटी आलेत म्हणजे कुठं आहे घाट?
काय केले हे ना? घरं बांधले स्वतःचे, स्वतःचे घर इमारती बांधल्या, एकावर एक चार चार मजली
कागदावरच आहे. लोकांसाठी ह्यांनी का आज जर त्यांच्याकडे विकास केला जर ते केला हे जर दाखवायचं असतं तर यांना आज मतं मागत फिरायची गरज सुद्धा आली नसती ना. बालाजी कदम हा व्यक्ती एकमेव व्यक्ती आहे की गावागाव गावातल्या प्रत्येक वार्डात त्या माणसानं काम केलेलं आहे. काही ना काही काम पुन्हा पुण्या मंदिराला असेल, आता स्मशानभूमीचं झालं, आमच्या वार्डामध्ये नामदेव मंदिर आहे, त्या नामदेव मंदिराला देखील त्यांनी निधी दिलेला आहे.
केलंय ते. त्याचं काही नसताना केलंय त्याने. त्यांचं काही नसताना सत्य बिन सत्याचे आम्हाला त्यांना मसन वाटा बांधून दिला.
वैयक्तिक पिंपळ फाट्याला हनुमान मंदिर बांधलं, पूर्ण मंदिर स्वखर्चातून बांधलं.
आणि मेलमाच्या लोकांना स्वतः बांधलं आणि त्याला कुलूप लावलं आणि आमचं माणूस तिथं मेलं. हा, त्यांना गरज नाही, मेलं ना कुणी राहिलं तर त्यांचं त्यांचं वैयक्तिक चांगलं झालं झालं तर गोरगरिबाचा कोणच विचार करीत नाही. साधे पंधरा हजार मागितले तर दिले नाही तर नालीत माणूस पडला.
कशासाठी पंधरा हजार?
हा,
कशासाठी?
त्यांचे मालक नालीमध्ये पडले.
नालीमध्ये पडले, दोन महिने ठेवले गजन्या रोवून, त्याच्यात अडकून आमचे मालक पि- पडले तर पिऊन पडले म्हणून असं त्यानं सिद्ध केलं आणि पैसे देऊ दिले नाही.
हं.
चार वर्ष झालं मदत काय क- पाच हजार केली, पाच हजारानं काय उद होते.
मदत कोण?
बालभाऊन न नसता दीड हजार रुपये हातात आणून घातले तेवढेच. हा, तीच आम्हाला टायमाला मदत वाटली ना, डॉक्टरला बोलले नाही त्या. हा, मग पैसा लागतोय, मग आता त्यांच्याकडे होतं तेवढं झालं केलं त्यानं. ह्यांच्याकडे करोडावर लाखावर होतं, काय केलं हे? आज बेडमध्ये आहे माझा माणूस चार वर्ष झालं, मी खायला मोठा आणि घरी गेले तर त्याच्या आईनं मला नाही तसलं बोल, मी फिरून गेले नाही आणि जाणार बी नाही आणि त्याला मत देणार बी नाही.
हं.
संतराम गायकवाडांचं आमच्या वार्ड क्रमांक तीन मधले मतदार आहेत. यांची परिस्थिती अत्यंत म्हणजे गरिबीची परिस्थिती आहे. यांना दोन तीन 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 आहेत ना लेकरं? तीन यांना तीन लेकरं मुकबधीर आहेत.
हम्म, तीन लेकरं मुख्य
एका मुलीच्या लग्नाला बालाजी कदमनं भरपूर भरघोस अशी मदत केलेली आहे. त्यांनाच विचारा तुम्ही काय.
सांगा.
बोला मामा, काय कशा पद्धतीने मदत झाली तुम्हाला?
आम्हाला त्यांनी आर्थिक मदत बक्कळ केली. पूर्ण लग्नच त्यांना करून दिल्यासारखं झालं बालाजी कदम पाटलांनी.
हं, केलेलं केलं, बैमान होत ना आम्ही बरोबर.
हां. पुन्हा काही अजून इतर खर्च त्यांनीच भागवला बालाजी कदम.